लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या तेरा जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता कला या सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी जाणार. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कला अद्वैतला घेऊन ऑफिसला जाणार आहे आणि ज्या वेळेला कला अद्वैतला घेऊन ऑफिसला जाणार त्याच वेळेला खऱ्या अर्थाने खूप मोठ्या गोष्टींचा उलगडा होताना आपल्याला दिसणार आहे. इकडे आबा सांगत असतात, झालं गेलं गंगेला मिळालं, आपला अद्वैत घरी आला, ही महत्त्वाची गोष्ट. यावरती कला म्हणते नाही आबा, काहीही झालं तरी सुद्धा झालं गेलं गंगेला मिळालं असं बोलून चालणार नाहीये. या सगळ्याच्या मागे कोण आहे, चांदेकरांच्या नावाला बट्टा लावण्याचं काम कोण करत आहे हे जोपर्यंत मी शोधत नाहीये तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये चांदेकरांच्या मागे कोण आहे किंवा चांदेकरांना त्रास देण्यासाठी कोणी हे सगळं प्रयत्न करते हे शोधल्याशिवाय गप्प बसणार नाही असं म्हणत कलाने ठामपणे निश्चय केलेला असतो. काहीही झालं तरी सुद्धा मी या प्रकरणाचा छडा लावणार असं म्हटल्यावरती अद्वैतला कलाचा खरंच खूप अभिमान वाटतो आणि कुठेतरी सरोजच्या सुद्धा मनामध्ये आता कलाविषयीचा जो राग असतो तो निवळत चाललेला असतो. तोपर्यंत रोहिणी म्हणते, बघितलंस बघितलंस, ही जर का खरंच ही जे काही बोलते ना ते करण्यासाठी जर का आपल्या समोर आली ना तर आपलं काही खरं नाही आहे हा, मग तू या प्रकरणात अडकशील. फुशारक्या मारत जे काही करण्याचा प्रयत्न केलेला आहेस ते सगळं सगळं तोंडावरती आपटशील. राहुल म्हणतो, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे, हिला काही माझ्याबद्दल पुरावा सापडणार नाहीये. यावरती आबा म्हणतात, हे बघ कला, मला खात्री आहे काहीही झालं तरी चांदेकरांना कोण दुश्मन आहे याचा तू शोध नक्की घेशील आणि आता आपण सगळ्यांनी मिळून या गोष्टीची काळजी घ्यायची. सरोज, राहुल तू सुद्धा. राहुल म्हणतो काय? यावरती आबा म्हणतात, मग तू ऑफिसला जातोस ना तर या सगळ्याची जबाबदारी तुझ्यावरती आहे, तू सुद्धा आता आपल्याला कुणीही फसवणार नाही किंवा अद्वैतच्या आजूबाजूला काय चालतंय याच्यावरती लक्ष ठेवशील असं म्हणत चोराच्याच हातामध्ये आता इकडे कोलीत देत आबांनी त्यालाच म्होरक्या बनवलेलं असतं. बरं, आता हे सगळं झाल्यावरती एक एक करत सगळेजण आत निघून जातात. बाहेर राहते अनामिका आणि आता सोहम. ज्या वेळेला अनामिका आणि सोहम बाहेर असतात त्यावेळेला अनामिका म्हणते, बघितलंस म्हणजे कलावहिनीने किती डॅशिंग पद्धतीने अद्वैतला सोडवून आणले. सरोज मामी सुद्धा या प्रकरणाचा छडा घेत होती आणि या सगळ्यामध्ये राहुल वगैरे सुद्धा तिकडे मागे पुढे करतच होते की. आणि आत्ता बघितलंस का, आबांनी तर या सगळ्यामध्ये आता सगळ्यांच्या वरती जबाबदारी सोपवलेली आहे, पण सगळ्यांच्या जबाबदारी सोपवताना त्यांनी राहुलचं सुद्धा नाव घेतलं, पण तुझं नाव मात्र काही घेतलं नाही, तुझं नाव अजिबात घेतलं नाही. म्हणजे या घरामध्ये तुला किती काडीची किंमत आहे ही गोष्ट तुला कळतीये का? तुला या घरामध्ये काडी मात्र किंमत नाहीये. म्हणजे बघ ना, या घरातलं शोपीस फुटलं ना तर एखाद्या वेळेला काही या लोकांना वाईट वाटेल की या घराचं शोपीस फुटलं, पण दोन दिवसात ते विसरून जातील, नवीन शोपीस आणतील. पण तुझी किंमत तुझी किंमत तर त्या शोपीसपेक्षा सुद्धा कमी आहे, कारण शोपीस फुटल्यावरती दोन दिवस तरी आवडीचं शोपीस तुटलं म्हणून वाईट वाटेल, पण पण तुझ्या लेखी तर तुझ्या तुझी तर किंमत शून्यच आहे त्यांच्या लेखी, समजतंय का? असं म्हणत ती आता इतकं डॉमिनेट राहुलला करत असते आणि राहुलला या सगळ्यामध्ये त्याचा कॉन्फिडन्सच लूज होताना दिसत असतो. या सगळ्यामध्ये आता त्याचा कॉन्फिडन्स लूज होत असताना इकडे आता हे सगळं अनामिका मुद्दामच करत असते आणि त्याला जणू काही त्रासच द्यायचं तिने आता ठरवलेलं असतं. बरं, हे सगळं होत असताना इकडे आता अद्वैत आपल्या रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती आता इकडे त्याला कॉफी हवी असते म्हणून तो जराशी मान वरती वळवतो आणि कला त्याला कॉफी घेऊन आलेली दिसते. कला कॉफी घेऊन आल्यावरती आता इकडे तो म्हणतो, खरे खरंच मला कॉफी हवी होती. बरं, आता त्याला एकच कला दिसत नाही तर एका वेळेला त्याला चार कला दिसायला लागतात. एक कला त्याच्यासाठी कॉफी घेऊन आलेली असते, एक कला त्याच्यासाठी आता इकडे लगेचच फाईल, त्याचं काय काढा काय सगळं सगळं हातामध्ये कला त्याला देत असते. आणि आता ती सांगत असते, चांदेकर काय चाललंय तुझं, लक्ष कुठे आहे तुझं, असं म्हणत कला त्याला बोलत असताना अद्वैतला कळत नाही आपण आता एका कलाकडे कॉफी मागितली, ह्या चार चार कला इकडे येऊन करतायत तरी काय. आणि मग अद्वैत आपलं डोकं पकडतो आणि खरे काय चाललंयस, खरी खरे आहे तरी कुठे, असं म्हणत आता या सगळ्यामध्ये तो पाहायला लागतो. बरं, तोपर्यंत तो विचार करतो काहीही झालं तरी सुद्धा मला आता खरेला बोललंच पाहिजे, कारण तिने कसे कुठून काय पुरावे गोळा केले जे कुणालाही शक्य नव्हतं ते सगळं तिने आता करून दाखवलेलं आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला आता तिला thank you हे म्हटलंच पाहिजे आणि तिला बोललंच पाहिजे की खरंच तुझ्याचमुळे आज मी सुटलो, कारण ऐन वेळेला या सगळ्यामध्ये आता हे पुरावे शोधणं कुणालाही शक्य नव्हतं, जे सगळं सगळं आता इकडे कलाने केलेलं आहे. किमान मला तिला आता thank you तरी म्हटलंच पाहिजे. असं म्हणत अद्वैत विचार करतो की तिला thank you म्हणण्यासाठी मला बाहेर जायला पाहिजे. तोपर्यंत आउट हाऊसमध्ये ज्या वेळेला इकडे आता कला असते आणि कला विचार करत असते, अरे बापरे, म्हणजे माझ्यामुळेच हे सगळं घडलेलं आहे, माझ्यामुळेच चांदेकरला जेलमध्ये जावं लागलं आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता मला चांदेकरची माफी मागायला पाहिजे. मी या सगळ्यामध्ये आता चुकले, एक चूक माझी आता चांदेकरवरती भारी पडलेली आहे आणि त्याचसाठी त्याचसाठी मला त्याला माफी मागायला पाहिजे असं म्हणत कला या सगळ्यामध्ये आता माफी मागण्यासाठी अद्वैतची बंगल्याच्या दिशेने येत असते, तर अद्वैत आउट हाऊसच्या दिशेने आता मा तिला सॉरी म्हणण्यासाठी येत असतो. बरं, हे सगळं होत असताना मग आता दोघं जण गार्डनमध्ये टक्कर होते दोघांची आणि अद्वैत पण तो काय आहे तुझं, तू इकडे का आलेली आहेस, यावरती कला म्हणते माझं काम आहे, पण तू का इथे आलायस, यावरती तो म्हणतो माझं पण काम आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये दोघं जण आपली काय काय कामं आहेत हे बोलायच्या ऐवजी तू बोल आधी, तू बोल आधी असं म्हणायला लागतात. आणि त्यावरती अद्वैत विचार करतो, नाही नाही, हिला पक्क माहिती आहे की मी हिला thank you म्हणण्यासाठी आलेलो आहे, म्हणूनच ही या सगळ्यामध्ये इतका भाव खात आहे की तू बोल आधी, तू बोल आधी आणि मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करते आहे. का बोलू, म्हणजे मला बोलायचं आहे खरं तर सॉरी, पण मी का आधी बोलू, ही जे काम काही करायला आले ते हिने बोलावं ना, ते हिने आधी सांगावं. आणि तो म्हणतो काही नाही, मी आपला सहज झालो होतो, तू बोल ना, तू कशासाठी आली होतीस. आता कलाच्या डोक्यात पण सेम विचार येतो आणि कला विचार करायला लागते, हे बरं आहे, म्हणजे आता हा मला काही सांगायला आलाय तर हा माझ्या तोंडून सॉरी ऐकून घ्यायला बसलाय का, म्हणजे आता मी ह्याला सॉरी म्हणायचं, ह्याला माहिती आहे की मी ह्याला सॉरी म्हणायला आले म्हणून हा इतका भाव खातोय का? नाही नाही, मी का ह्याला सॉरी बोलू, मी नाही ह्याला सॉरी बोलणार. हा म्हणजे मला बोलायचं आहे पण इतक्या लवकर का बोलू, मी बोलणारच नाहीये. त्यावरती तो म्हणतो बोल तुझं काय काम आहे. कला म्हणते काही नाहीये काम. बरं हे सगळं होत असताना आता दोघं जण सॉरी आणि thank you हे बोलणं टाळत असताना अद्वैतचा मोबाईल खाली पडतो. कला तो मोबाईल उचलून देते. कला लगेच सॉरी म्हणते, अद्वैत thank you म्हणतो. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते कला, काय रे तू आत्ता का thank you म्हटलास? यावरती मग आता तो सांगायला लागतो हो म्हणजे तू तू का मग सॉरी म्हटलीस असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते अरे असं काय करतोयस. यावरती अद्वैत म्हणतो तू माझा मोबाईल उचलून दिलास ना, तू माझा मोबाईल उचलून दिलास आणि या सगळ्यामध्ये म्हणून मी तुला thank you म्हटलो. यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो अद्वैत हो आणि मग तू माझा मोबाईल उचलून दिल्यामुळे thank you म्हटलो. कला म्हणते तू मी पण सॉरी म्हणूनच म्हटले की तुझा मोबाईल माझ्यामुळे पडला. असं म्हणत दोघं एकमेकांवरती आता सॉरी thank you तर बोलतात पण कारण मात्र वेगळी देऊन ते आता तिकडून निघून जातात. तोपर्यंत आता इकडे अद्वैत म्हणतो निघताना तुझं काम झालंय का, म्हणजे तू या सगळ्यामध्ये आता बोललीस का, तुझं काय काम होतं ते? यावरती ती म्हणते तुझं काम झालं. असं म्हणत दोघं जण आता इकडे कामं तर केलेली असतात पण निघून जातात. तोपर्यंत रोहिणी इकडे राहुलच्या इकडे येते आणि तू काय नुसतं मोबाईलच खेळत बसणार की काय असं म्हणायला लागते. तू का फक्त मोबाईल खेळत बसलेला आहेस? अरे ती कला जर का आपल्या वडावरती आली ना तर या सगळ्यामध्ये ती आता आपल्याला पुरून उरेल आणि तुझ्या विरुद्ध पुरावा शोधेल. पुरावा शोधल्यावरती मग मात्र तुला ती जेलमध्ये पाठवेल आणि मग तुला काहीही करता येणार नाहीये. अद्वैत आणि आणि कला हे दोघं जण जर हे सगळं शोधायला बसले तर काय होईल? यावरती राहुल म्हणतो त्या कलाला माझ्या विरुद्ध माझ्या विरुद्ध पुरावा घ्यायला जन्म घ्यायला लागेल दुसरा, तरी तिला माझ्या विरुद्ध पुरावा सापडणार नाहीये. काहीही झालं तरी अशी काही सिच्युएशन मी करून ठेवलेली आहे ना की ही कला काहीही करू शकत नाहीये, तुला कळतंय का? यावरती हे सगळं बोलणं चालू असताना तिकडे अंजू येते. अंजूला पाहिल्यावरती थोडंसं राहुल सटपटतो आणि अंजू तू इकडे काय करते आहेस? अंजू म्हणते नाही जी, कपडे हवे होते, म्हणजे मला ना लॉन्ड्रीला द्यायला कपडे हवे होते, तेच कपडे घेण्यासाठी मी आले होते. अंजू कपडे घेण्यासाठी आले आणि हा सटपटलेला असतो, ती आत आली तर उगाच काहीतरी कळायला नको म्हणून तो म्हणतो तू थांब तिकडे अंजू, मी तुला कपडे देतो. असं म्हणत मग आता राहुल कपडे देण्यासाठी आतमध्ये येतो. आतमध्ये तो आता आपले कपडे काढतो. घाई गडबडीत लॉन्ड्रीला द्यायचे कपडे काढत असताना तो काही चेक करत नाही आणि ते आता अंजू घेऊन जाते. बरं अंजू ते घेऊन गेल्यावरती मग आता ते कपडे घेऊन इकडे अंजू ज्या वेळेला देते तर लॉन्ड्रीला, लॉन्ड्रीवाला माणूस ते कपडे घेऊन निघत असताना नेमकी कला आउट हाऊसमधून इकडे आता अद्वैतशी काहीतरी बोलण्यासाठी येत असते. ज्या वेळेला कला अद्वैत सोबत बोलण्यासाठी येत असते आणि त्याच वेळेला इकडे आता त्या कपड्यामधून चिठ्ठी खाली पडते. चिठ्ठी खाली पडल्यावरती कला ती चिठ्ठी उचलते. तितक्यात राहुल येतो, ती चिठ्ठी तिच्या हातातून हिसकावून घेतो आणि त्यावरती तो म्हणतो ही माझी चिठ्ठी आहे. यावरती कला म्हणते हो असेल तुझी चिठ्ठी, पण म्हणून अशी हातामधून हिसकावून घ्यायची काय गरज पडली? आणि ही चिठ्ठी तुझी आहे का? अरे याच्यात तर मेकअपचं सामान लिहिलंय, ती चिठ्ठी कशी तुझी काय असू शकते? यावरती राहुल ती चिठ्ठी पाहतो आणि खरंच त्यात मेकअपचं सामान दिलेलं असतं. म्हणजे त्याला वाटत असते की रिसीट बिसीट आहे की काय, म्हणून धावत पळत येऊन त्याने ती घेतलेली असते, पण ती असते मेकअपच्या सामानाची चिठ्ठी. आणि त्यावरती तो म्हणतो नाही म्हणजे नैनाने मला हे मेकअपचं सामान आणायला सांगितलं होतं, जर का हे मेकअपचं सामान मी नैनाला नाही दिलं ना तर नैना चिडेल ना, म्हणून मी म्हटलं हो की ही माझं आहे आणि म्हणून मी घेतलं, बाकी काहीच नाहीये. असं म्हणत राहुल आता जुगवाजुगवी करत असतो आणि कलाला या सगळ्यामध्ये आता आपण कसं ती चिठ्ठी फक्त पाहण्यासाठी घेतले असं दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण कला विचार करते नाही नाही, या राहुलचं काहीतरी वेगळं चालू आहे शंभर टक्के. हा राहुल या सगळ्यामध्ये जे काही करतोय ना त्याच्या मागे काहीतरी आहे असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे कला विचार करायला लागते आणि तोपर्यंत राव अद्वैत खाली येतो. अद्वैत ज्या वेळेला खाली येतो त्यावेळेला तो विचार करतो चांदेकरांची इतकी मोठी इब्रत, चांदेकरांची इतकी मोठी पत आणि हे सगळं असताना जर का या सगळ्यामध्ये आता लोकांची माझ्या नजरेत मला असं बघितलं तर मात्र माझं सगळं संपलेलं आहे. आबांनी आत्तापर्यंत राखून ठेवलेली सगळी आब निघून गेले आणि असं तोंड घेऊन मी नाही जाऊ शकत ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये लोक नको त्या नजरेने माझ्याकडे पाहतील, मी या सगळ्यामध्ये ऑफिसला नाही जाऊ शकत. इकडे कला विचार करत असते की अद्वैतच्या मनावरती खूप मोठा परिणाम झाला असेल आहे आणि या सगळ्यामध्ये तो आता ऑफिसला येणं टाळेल का, ऑफिसमध्ये न येण्यासाठी कारण शोधेल का? नाही नाही, मला या सगळ्यामध्ये आता त्याला बाहेर काढलंच पाहिजे आणि काहीही करून त्याला ऑफिसला घेऊन गेलंच पाहिजे. आणि मुळातच या सगळ्यामध्ये आता ऑफिसमध्ये गेल्यावरतीच खऱ्या अर्थाने काय घडलं होतं किंवा काही पुरावे असतील तर ते तिकडेच भेटतील, म्हणून मला तिकडे जायला पाहिजे असं म्हणत कला या सगळ्यामध्ये विचार करत असते आणि ती आता बॅग घेऊन ऑफिसला निघते, जेणेकरून अद्वैतला सुद्धा आता तिला घेऊन जाता यावं. मग तोपर्यंत सगळेजण ब्रेकफास्ट करत असतात. ब्रेकफास्ट करत असताना आबा आता इकडे सगळ्यांशी बोलत असताना तोपर्यंत रजनी सगळ्यांसाठी कॉफी ठेवत असते आणि मग राहुल तिकडे येतो आणि हे बघ नैना, तुझं काम तुला चोख करायचं आहे, ताबडतोब हे जे काही कॉफीमध्ये औषध आहे हे कॉफीतलं औषध टाकायला पाहिजे, हल्ली तुझं कामात लक्ष नसतं. नैना चिडते आणि हे बघ तू काय मला ऑर्डर सोडतोयस का, आधी स्वतःची कामं नीट करत जा आणि त्यानंतर मला सांगत जा, जर का काहीही असेल तर ते मला आता तू नॉर्मल पद्धतीने सांगितलंस तर आणि तरच मी करेन, नाहीतर नाहीतर या सगळ्यामध्ये आता इकडे मी तुझं काहीही ऐकणार नाहीये, माझ्याशी नीट बोलायचं कळलं? असं म्हणत आता ती राहुलला ओरडते. राहुल म्हणतो ठीक आहे जा, औषध दे जा. असं म्हटल्यावर ती नैना आता येते आणि रजनी काकू तुम्ही जा, मी या सगळ्यामध्ये सगळ्यांना कॉफी देते असं म्हणायला लागते. तोपर्यंत रजनी म्हणते ठीक आहे कॉफी तर रेडी आहे, तू फक्त गाळून दे. मग नैना आता अद्वैतच्या कॉफीमध्ये एक गोळी टाकते आणि गोळी टाकून तो कप आता अद्वैतलाच पोहोचेल याची बरोबर खात्री करून घेते. आणि त्यानंतर रजनी येते, झालं का ग? यावरती ती सांगते हो हो झाले झाले, तुम्ही या सगळ्यामध्ये आता पटकन ही कॉफी घ्या आणि सगळ्यांना द्या. तोपर्यंत आता राहुलची कॉफी वेगळी, सगळ्यांची वेगवेगळी कॉफी आणत ती आता बरोबर इकडे अद्वैतच्या ह्याच्यामध्ये औषध टाकलेली कॉफी आणून ठेवते. आता अद्वैत ती कॉफी हातामध्ये घेतो आणि ज्या वेळेला अद्वैत ती कॉफी पिणार, ज्या वेळेला अद्वैत त्या कॉफीचा एक घोट घेणार, पण तोपर्यंत कला तिकडे दारात येऊन उभी राहते. कला ज्या वेळेला दारात येऊन उभी राहते तेव्हा आबा म्हणतात, अद्वैत अरे कला आले. कला म्हणते, ऑफिसला येतोयस ना तू, म्हणजे ऑफिसला खूप महत्वाची कामं आहेत, आपल्याला जायला पाहिजे ना, असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते, अद्वैत इकडे बघत बसतो. त्यावरती कला विचार करते, अरे बापरे, म्हणजे मी जो काही विचार केलाय तो विचार खरा होतोय की काय, या सगळ्यामध्ये आता हा ऑफिसला येत नाही की काय. त्यावरती आबा म्हणतात, चल अद्वैत जा ऑफिसला, कारण आबांना पण ही भीती असते की जर याच्यामध्ये आता अद्वैतच्या मनावरती परिणाम झाला ह्या सगळ्या केसचा तर कदाचित हा आता ऑफिसला जाणं टाळेल. असं म्हणत असताना मग आता इकडे कला विचार करते, काय बोलतोय हा, काय बोलतोय, येईल ना हा ऑफिसला, हा ऑफिसला आल्याशिवाय हा सगळा गुंता सुटणार नाही, असं म्हणत कला विचार करत असते. आणि त्यानंतर अद्वैत म्हणतो, हो मी येतोय ऑफिसला. आणि इकडे रोहिणीचा आणि राहुलचा प्लॅन फ्लॉप होतो, कारण ज्या कॉफीमध्ये औषध टाकलेलं असतं ती कॉफी आता अद्वैतने पिणं गरजेचं असतं, पण ती कॉफी कलाच्या हुशारीमुळे म्हणा किंवा कला तिकडे अचानक वेळेला आल्यामुळे म्हणा ती कॉफी पिणं अजिबात काही शक्य झालेलं नसतं, ते म्हणजे अद्वैतला. मग अद्वैत निघतो आणि आलो मी तयार होऊन येतो असं आता म्हणायला लागतो. मग अद्वैत ऑफिसला जायला निघतो. इकडे तोपर्यंत कला आता ऑफिसला फोन करून अद्वैत सर येत आहेत, त्यांच्या स्वागताची छानपैकी तयारी करा, त्यांच्यासाठी छानपैकी बुके घेऊन या, आपण त्यांचं जंगी स्वागत करूया असं आता सगळ्यांना सांगत असते. बरं, हे सगळं होत असताना मग ताबडतोब इकडे आता कलाने केलेलं प्लॅनिंग वर्कआउट होणार असतं आणि या सगळ्यामध्ये आता कला ऑफिसला यायला निघते. अद्वैत आणि कला ज्या वेळेला ऑफिसला येतात त्यावेळेला अद्वैत म्हणतो, हे ऑफिस म्हणजे फक्त ऑफिस नाहीये, माझ्या पूर्वजांनी कमवलेलं नाव आहे, आबांनी ते नाव खूप मोठं केलं आणि या सगळ्यामध्ये आबा आता हे सगळं बघून किती वाईट वाटत असेल त्यांना, मी जे काही नाव गमावलंय त्याचं. यावरती कला म्हणते, चांदेकर तू इतका विचार करू नकोस, तू काहीही चुकीचं केलेलं नाहीयेस आणि हे सिद्ध होणार आहे, हे सिद्ध होईल आणि त्यावेळेला त्यावेळेला तुझ्या पाठीशी सगळेजण उभे असतील, तू काळजी करू नको. आत्ता सुद्धा घरच्यांचा, ऑफिसच्यांचा, सगळ्यांचा तुझ्यावरती विश्वास आहे, जे लोक तुला ओळखतात ते तुझ्यावरती विश्वास ठेवून या सगळ्यामध्ये आता तुला सपोर्ट करतात, तू नको काळजी करूस. पण अद्वैतला विचार करून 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 खूप त्रास होत असतो, त्याला डोकं दुखायला लागतं आणि त्याला अस्थमाचा अटॅक येतो. मग आता कला इकडे ताबडतोब अस्थमाचा पंप आणायचा प्रयत्न करते आणि अद्वैतला आता इकडे दीर्घ श्वास घ्यायला सांगत असते. अद्वैतची बिघडलेली तब्येत कला बरी करणार, पण या सगळ्यामध्ये आता इकडे राहुल दुसऱ्यांदा जेव्हा आलेला असतो तेव्हाच सीसीटीव्ही फुटेज त्याला गायब करणं काही जमलेलं नसतं. मग ते सीसीटीव्ही फुटेज पुरावा म्हणून या सगळ्यामध्ये उपयोगाला येणार असतं आणि ते सीसीटीव्ही फुटेज कलाच्या हातात कसं लागणार, राहुल या सगळ्याचा मास्टर माइंड आहे हे सत्य कसं समोर येणार, पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.